Jai jai swami samarth, shree swami samarth. सर्व स्वामी भक्तांचं आजच्या या दिव्य आणि चमत्कारिक स्वामी संदेशामध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर आजचा हा संदेश ऐकत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा. स्वामींची जो भक्त श्रद्धा आणि मनोभावे पूजा करतो त्या भक्ताच्या जीवनात कधीच दुःख कायमस्वरूपी राहत नाही. योग्य वेळ आल्यानंतर त्या भक्ताचं दुःख स्वामी महाराज नष्ट करत असतात. म्हणून आजचा हा स्वामी महाराजांचा दिव्य चमत्कारिक संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तुमचं जीवन जेव्हा अंधाराने वेढलेलं असेल तेव्हा स्वामींच्या कृपेने एक तेजस्वी प्रकाश तुमच्या दिशेने येईल आणि तुमचं जीवन कायमचं उजळून टाकेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं हृदय सर्व दुःखांतून मोकळं होईल आणि एका नव्या आनंददायी प्रवासाची सुरुवात होईल. जीवनातील संकट ही मोठी वाटत असली तरी ती स्वामींच्या कृपेने खूप छोटी होणार आहे आणि तुम्ही त्यावर सहज मात करू शकणार आहात. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुमच्या प्रत्येक अडथळ्यावर तुम्ही विजय मिळवाल आणि एक नवा अध्याय सुरू होईल. तुमचं जीवन जेव्हा अशक्य वाटत असेल तेव्हा स्वामींच्या कृपेने अशक्य ते शक्य होईल आणि चमत्कार घडेल. तुम्ही ज्या कठीण प्रसंगातून जात आहात त्या कठीण प्रसंगाला लवकरच स्वामींच्या कृपेने एक नवीन रूप मिळेल. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुमचं जीवन एक अशी उंची गाठेल जिथे तुमचं भविष्य उज्ज्वल आणि आशादायी असेल. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात तुम्ही जे हरवलं आहे ते पुन्हा मिळवण्याचा आनंद तुम्हाला लवकरच मिळेल. जे तुम्हाला कठीण वाटत आहे ते स्वामींच्या कृपेने सोपं होईल आणि तुमचं जीवन आनंदाने भरून जाईल. तुमच्या आयुष्याला जेव्हा वाटतं की सगळं काही संपलं तेव्हा स्वामींच्या कृपेने एक नवीन सुरुवात होत असते. तुमचं जीवन स्वामींच्या मार्गदर्शनाने एका सुंदर प्रवासाला सुरुवात करेल जिथे प्रत्येक दिवस नवा आनंद घेऊन येईल. स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ मिळेल आणि ते फळ आनंददायी आणि समाधानाने भरलेलं असेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका नव्या उंचीवर पोचेल जिथे सर्व अडचणी संपणार आहेत. तुमच्या मनातील सर्व शंका आणि भीती स्वामींच्या आशीर्वादाने दूर होईल आणि आत्मविश्वासाने तुमचं जीवन भरून जाईल. स्वामी भक्तांनो, चिंता करू नका. स्वामींच्या या दैवी संदेशामुळे तुमच्या जीवनात नवीन चमत्कार घडतील, जे चमत्कार तुमचं आयुष्य कायमचं बदलून टाकतील.
स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका नवीन प्रकाशाच्या मार्गावर जाईल, जिथे फक्त यश आणि समृद्धी असेल. स्वामी भक्तांनो, आजच्या या स्वामी संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. आजचा हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका. तुमच्या मनातील मोठी इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. जे तुम्हाला आजपर्यंत शक्य होणार नाही असं वाटत होतं आणि जी गोष्टी तुम्हाला मिळणार नाही असंही तुम्हाला वाटत होतं, त्या स्वामींच्या कृपेने शक्यसुद्धा होतील आणि तुम्हाला लवकरात लवकर मिळतील सुद्धा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका शांत आणि समृद्धीच्या प्रवाहात येईल, जिथे प्रत्येक क्षण आनंददायी असेल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी आतापर्यंत मेहनत करत होतात, आता त्या गोष्टी स्वामींच्या कृपेने तुम्हाला सहज साध्य होतील. स्वामींच्या कृपेने तुम्हाला अशा प्रकारचं यश मिळेल जे तुम्हाला कधीच आजपर्यंत मिळालं नव्हतं किंवा ते तुम्ही कधी स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं. तुमच्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादाने आनंदाचे आणि यशाचे दिवस येतील आणि तुमचं जीवन पूर्णतः बदलून जाईल. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने एका अशा दिशेने वळेल जिथे फक्त समाधान आणि आनंद असेल. स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ लवकरच मिळेल आणि तुमचं जीवन सुखाने भरून जाईल. स्वामी महाराज म्हणतात, तुमचं जीवन आता एका दिव्य प्रवासावर जात आहे, जिथे तुम्हाला फक्त यश, आनंद आणि समाधान मिळणार आहे. तुम्हाला जे कधीच शक्य वाटत नव्हतं ते स्वामींच्या आशीर्वादाने लवकरच तुमचं होईल. स्वामींच्या कृपेने तुम्ही ज्या गोष्टींसाठी झगडत होता त्या गोष्टी आता सहज साध्य होतील. तुमचं आयुष्य स्वामींच्या आशीर्वादाने एका नव्या उंचीवर जाईल, जिथे सर्व संकट दूर होतील. स्वामींच्या कृपेने तुमचं मन शांत होईल आणि तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल आत्मविश्वास वाटेल. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने एका अशा समृद्धी आणि शांततेच्या दिशेने वळेल, जिथे तुम्हाला प्रत्येक गोष्ट सहज मिळेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊन सुखाचा मार्ग खुला होईल. तुमचं भविष्य स्वामींच्या कृपेने उज्ज्वल आणि आनंददायी असेल, जिथे तुम्हाला फक्त आनंद आणि समाधान मिळेल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रार्थना करत होते त्या गोष्टी स्वामींच्या कृपेने लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका अशा मार्गावर जाईल जिथे फक्त यश आणि आनंद असेल.
स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एक नवा अध्याय सुरू करेल, जिथे प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी सोपी होईल. तुम्हाला जे आजपर्यंत कठीण वाटत होतं ते स्वामींच्या आशीर्वादाने सोपं होईल आणि तुमचं जीवन सुखाने भरून जाईल. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन अशा उंचीवर पोहोचेल जिथे फक्त समाधान आणि आनंद तुम्हाला प्राप्त होईल. तुमचं भविष्य स्वामींच्या आशीर्वादाने उज्ज्वल असेल, जिथे प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी होईल. तुम्हाला ज्या गोष्टींसाठी संघर्ष करावा लागत होता तो संघर्ष आता स्वामींच्या कृपेने समाप्त होणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका अशा प्रवाहात येईल जिथे सुख आणि समाधान तुमचं आयुष्य उजळवेल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी अतोनात प्रयत्न केला आहे त्या गोष्टी स्वामींच्या कृपेने लवकरच साध्य होतील. तुम्ही फक्त तुमचे प्रयत्न सुरू ठेवा, बाकी सर्व काही स्वामींवर सोपवा. स्वामी तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश देतील. स्वामी भक्तांनो, प्रयत्न केल्याशिवाय कुठलीच गोष्ट साध्य होत नाही, म्हणून प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्न केल्याशिवाय परमेश्वर आपल्याला साथ देत नाही. परमेश्वराची कृपा आणि साथ हवी असेल तर प्रयत्न करावेच लागतील, त्याशिवाय कुठलाच पर्याय नसतो. म्हणून प्रयत्न करत राहा. स्वामींच्या कृपेचा लाभ मिळवण्यासाठी स्वामींची निरंतर सेवा करत राहा. स्वामींची सेवा आणि भक्ती कधीच वाया जात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. स्वामी महाराज तुमच्या आयुष्यात असे बदल घडवतील की जे पाहून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एक सुंदर आणि यशस्वीरित्या परिपूर्ण होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची आशा कायमस्वरूपी सोडून दिली होती त्या गोष्टी देखील स्वामींच्या कृपेने तुम्हाला लवकरच प्राप्त होतील. तुमचं आयुष्य हे स्वामींच्या आशीर्वादाने भरलेलं असणार आहे, कारण तुम्ही निरंतर स्वामींची सेवा आता करणार आहात. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा सर्वजण आपली साथ सोडतात तेव्हा परमेश्वर आपली साथ देत असतात. म्हणून परमेश्वरांची कृपा कोणत्याही क्षणाला होत असते. म्हणून वाईट दिवस आले खचून जाऊ नका आणि चांगले दिवस आले तर अहंकार करू नका. येणारे दिवस हे परमेश्वराच्या कृपेनेच येत असतात, म्हणून परमेश्वरावर असीम श्रद्धा असायलाच हवी. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या कृपेच्या आड जी गोष्ट येणार आहे ती आता लवकरच स्वामी महाराज दूर करणार आहे आणि स्वामींची अद्भुत कृपा तुमच्या जीवनावर प्रकाश टाकणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींपासून वंचित होता त्या गोष्टी देखील तुम्हाला लवकरच मिळतील. तुमच्या जीवनात स्वामींच्या कृपेने प्रत्येक प्रगतीचा प्रवास आता सुखमय होईल. ज्या अडचणी तुमच्या जीवनात होता त्या अडचणीसुद्धा आता स्वामींच्या कृपेने लवकरच दूर होणार आहे. तुमचं जीवन आता एक आशेचा किरण बनणार आहे, ज्या तुम्हाला प्रत्येक मार्ग सोयीस्कर होणार आहे.
तुम्ही त्या सर्व गोष्टींवर विजय मिळवणार आहात ज्या गोष्टी सतत तुम्हाला अडचणींच्या स्वरूपात तुमच्या जीवनात येत होत्या. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने सुशोभित होईल. फक्त शांतता ठेवा. शांतता असेल तर सर्व शक्य आहे हे लक्षात घ्या. स्वामी भक्तांनो, जीवनामध्ये जे मिळवायचं आहे ते सत्याच्या आणि चांगल्या मार्गाने मिळवा. चांगलं कर्म करा. कोणाचं कधीच वाईट करू नका, कारण जो भक्त कोणाचं काही वाईट करीत नाही परमेश्वर त्याचं वाईट होऊ देत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. स्वामींची अद्भुत शक्ती सदैव तुमच्या सोबत आहे. फक्त प्रयत्न करणं सोडू नका. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.